फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
आदर्श पब्लिक स्कूल स्टेट बोर्ड शाळेचा आदर्श उपक्रम. विटा येथील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटाच्या आदर्श पब्लिक स्कूल स्टेट बोर्डमध्ये रक्षाबंधन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. सोमवारी असणाऱ्या रक्षाबंधनाच्या दिवसाचे औचित्य साधून शाळेमध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांच्या बरोबरच शिक्षक व ड्रायव्हर यांनाही राखी बांधून भावा बहिणींच्या असणाऱ्या या पवित्र नात्यास या निमित्ताने उजाळा दिला गेलाय व भावाची बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी अशीच अबाधित ठेवण्याचा संकल्प केला गेला. याच दिवसाचे औचित्य साधून शाळेमधील इयत्ता नववी व दहावीच्या विद्यार्थिनींनी लोकनेते हनुमंतराव पाटील निवासी मूकबधीर विद्यालय विटा येथे जाऊन तेथील मूकबधीर विद्यार्थी व सर्व शिक्षक स्टाफ यांनाही राख्या बांधण्यात आल्या. याचबरोबर पर्यावरणाचे मानवाच्या जीवनामध्ये असलेले अनन्यसाधारण महत्त्व लक्षात घेऊन एक राखी वृक्षाला पर्यावरणाच्या रक्षणाला हा उपक्रम राबवून वृक्षांनाही राखी बांधण्यात आली. यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक पी टी पाटील सर यांची प्रेरणा व मार्गदर्शन लाभले. शाळेचे प्राचार्य श्री सुहास तळेकर सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, क्रीडा शिक्षक, विद्यार्थी व ड्रायव्हर यांनी मोठ्या उत्साहाने रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केला.